नमस्कार, मी जया राऊत. सकळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. खबरबात पावसासंदर्भात. हिंगोली जिल्ह्यातील पिंपळखुटा येथे नदीला महापूर. रात्रीपासून सलग मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे नदीला महापूर आला आहे. गावकऱ्यांच्या सांगण्यावरून गेल्या दहा वर्षापासून महापूर आला नव्हता. पाऊस सुरू राहिला तर गावातील घराघरात पाणी जायला वेळ लागणार नाही, अशी माहिती यावेळी गावकऱ्यांनी दिली आहे. गावकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विठ्ठल खंदारे यांनी. चला पाहूयात.
तर मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच एवढा महापूर बघितलेला आहे. आता रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि आणखी जर दोन तीन तास जरी पाऊस चालला तर आम्हाला इथून स्थलांतर होणं जरुरी आहे. या वीस वर्षामध्ये मी पहिल्यांदाच एवढा महापूर बघितला. आता नेमकं माझ्या घरा घराला नदीकाठी घर असल्यामुळे घराला पाणी भिडलेलं आहे. नेमकं आता आम्ही नेमकं काय करावं? आणखी सोयाबीन घरामध्ये आहे, काय माणसाने को- काय करावं हेच लक्षात येईना झालं. मी परेशान आहे सध्या. तरी पण अ, मी ग्राम तलाठी साहेबांना कल्पना दिलेली आहे. शासनाने थोडीफार काहीतरी आमची काळजी घ्यावी एवढी अपेक्षा आहे माझी. खूप अ, परिस्थिती गंभीर आहे माझी. मला आता काहीच समजणं झालं आहे. आता नेमकं करावं तरी काय करावं? माझ्या वीस वर्षात पहिल्यांदाच एवढं महापूर बघितलेलं आहे. आता लागलं त्या हंदराला पाणी लागलं. आता त्या घरातून उचलायचं राहिलं फक्त बाकी. आता दोन तीन तास जर पाऊस चालला तर झालं. आता पुढचं पर्याय आम्हाला काहीच कळत नाही. आता पर्याय मार्ग म्हणून साहेब म्हणले सध्या तर तुम्ही गावामध्ये पलीकडल्या साईडला जा म्हणून. ते करताना पण आता घरातलं साहित्य घरातच सोडून देणार आम्ही. काय घरातलं सोयाबीनाला थोडी या पावसाचा हात लावता येतो. आता आतापर्यंत शासनाची भाववाढ नसल्यामुळं सोयाबीन घरात आहे. आता निसर्ग असं करायला, निसर्ग बी आमच्यावर कोपला. शेतकऱ्यांना फार बिकट परिस्थिती आहे. शासनाने थोडी दखल घ्यावी एवढी माझी नम्र विनंती.